नागज येथे बहुजन कामगार संघटनेच्या वतीनं संसार सट वाटप. बहुजन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं गोरगरीब कष्टकरी असंघटित कामगार जे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंदणीकृत आहेत, अशा कामगारांना संसार सटचं वाटप नागज ग्रामपंचायत येथे संघटना प्रमुख डॉक्टर शंकरदादा माने यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप करण्यात आले. एका कामगाराला किमान 7,500 रुपयांचे साहित्य देण्याचे कार्य संघटनेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. फक्त साहित्य नाही तर बहुजन असंघटित कामगार संघटनेच्या माध्यमातून 25 ते 30 योजना राबवल्या जातात. उदाहरणार्थ मुलांचे शिक्षण, आरोग्य दवाखाना, मुलीचे लग्न, कामावर लागणारे साहित्य, मृत्यूनंतर अंत्यविधीसाठी 10,000 रुपये, मृत कामगाराच्या पत्नीला पेन्शन 2,000 रुपये, मृत कामगाराच्या वारसास 5 लाख ते 2 लाखापर्यंतच्या योजना राबवल्या जात आहेत. तरी परिसरातील सर्व कामगारांनी याचा लाभ घ्यावा असंही यावेळी संघटना प्रमुख डॉक्टर शंकर माने यांच्या माध्यमातून गोरगरीब कामगारांना आवाहन करण्यात आलं. अशा वेगवेगळ्या योजना कवठे महांकाळ तासगाव तालुक्यात राबवल्या जात असतात. अशा योजनाचा एक कॅम्प नागज येथे पार पडला. या कॅम्पसाठी हजारो कामगारांनी गर्दी केली होती. अनेक कामगारांच्या माध्यमातून संघटनेबद्दल समाधानही व्यक्त केलं जात होतं. यावेळी डॉक्टर शंकरदादा माने, सुभाष मराठे, जालिंदर मोहिते, सविता माने, वैभव शिंदे, गौतम कांबळे, तनिष्का शहा, सुनील खोत, उत्तम कुरणे, विशाल करपे, प्रिया धोपटे, इंद्रजित सोनवणे, नितीन कुरणे, मच्छिंद्र मोहिते, संजय सनदी, नाथा आठवले, काजल आठवले, सचिन दाहिंगडे आदींसह हजारो कामगार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.